मी जिजाऊ, जिजाबाई शहाजीराजे भोसले. माझ्याविषयी आजवर तुम्ही खूप ऐकला असाल, वाचला असाल, पण हो, माझं नुसतंच कौतुक केलेलं मला नाही आवडणार. माझ्यासारखं तुम्ही वागायचा प्रयत्न करावा अशी माझी इच्छा आहे. सोळाव्या शतकात माझा जन्म झाला तेव्हा हरकून पान झालेल्या माझ्या वडिलांनी हत्तीवरून साखर वाटली होती. आणि आज मी काय पाहतेय? मुलगी जन्मालाच येऊ नये असे मानसिकतेचा समाज. छे, माझ्या शिवबाने निर्माण केलेल्या स्वराज्याला शोभणार नाही. घोडे तलवारबाजी, घोडेस्वारी, भालाफेक शिकवणारे माझे वडील कुठे? आणि सातच्या आत मुलींनी घरात आले पाहिजे असं सांगणारे आजचे पालक कुठे? महिलांना अत्याचार करणाऱ्याचे हातपाय छाटणारे शिवबा कुठे? आणि आज आणि आजच्या काळात महिलांना त्रास देणाऱ्या गुंडांना उजळ माताने फिरू देणारे शासनकर्ते कुठे? माझ्या शिवबाच्या जयंतीला तुमची अनेक पोरं धागर धिंगाणा पाहून कीव येते तुम्हा यांची. लक्ष कुठं आहे तुमचं? मी मी शिवबाला रामायण आणि महाभारतातील गोष्टी सांगायची. आज किती जणांनी त्या रामायण आणि महाभारत वाचले? किती जणांनी ते आपल्या मुलांना गोष्टी सांगतात? तर माझी नुसती जयंती साजरी करून उपयोग नाही. मी जशी वागले, शिवबाला घडवलं, तसं तुम्हीही तुमच्या मुलांना घडवा, तरच खऱ्या अर्थाने आम्हाला समाधान वाटेल. माझ्या शिवबाच्या स्वराज्याचं स्वप्न साकार झालं असं होईल. जय भवानी.